महाड पोलादपुरात गोगावलेच गेमचेंजर. विकास गोगावले भरघोस मतांनी विजयी. महाड पोलादपूर जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत मंत्री भरत गोगावले यांचाच करिश्मा चालला असून तटकरेंसह राष्ट्रवादी भाजप युतीला अक्षरशः धोबी पछाड मिळाला आहे. नामदार गोगावले यांचे सुपुत्र विकास गोगावले हे देखील जवळपास 5000च्या भरघोस मताधिक्याने विजयी झाले आहेत. महाड जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या 15 जागांपैकी जिल्हा परिषदेच्या 5 आणि पंचायत समितीच्या 9 जागा शिवसेना शिंदे गटाने काबीज केल्या असून या निवडणुकीत नामदार गोगावले यांनी विरोधकांचे नामोहरम करीत महाड पोलादपूरमध्ये विरोधकांचा सुपडा साफ केला आहे. विजयानंतर महाड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिवसैनिकांनी आणि कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. यावेळी नामदार गोगावले यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त हा विजय त्यांना समर्पित करीत असल्याची भावना व्यक्त केली.
हा जनतेचा विजय, मी मगाशी सांगितलं, माझ्या मतदार बांधवांचा विजय आहे. माझे कार्यकर्ते, पदाधिकारी, महिला आघाडी, युवा सेना, शिवसेना आणि प्रचंड मेहनत जे माझ्या कुटुंबाने सगळ्यांनी घेतली त्याचा हा विजय आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आम्ही जनतेतले कार्यकर्ते आहोत. तुम्हाला माहिती आहे, मी आमदार आहे, मंत्री आहे, संत्री आहे, तरी पण आम्ही कधी तोरा मिरवत नाही, मिरवणार नाही. आणि मी नेहमी जमिनीवरनं चालतो हे तुम्हाला कल्पना आहे. लोक काय हवेतनं चालतात आणि जे हवेतनं चालणारे होते त्यांना परत एकदा घरी बसवलेलं आहे. आणि जे काय आम्ही जमिनीवरनं चालतोय, जनतेने निवडून दिलेलं, आमचं कर्तव्य आम्ही पार पाडतो आणि पुढेही पार पाडणार. बऱ्याचशा लोकांनी असं पण केला होता <clears throat> की उभरतं व्यक्तिमत्व आताच त्याला कट केला तर मग पुढं कधी भविष्यात होणार नाही, त्यांचे मनसुबे होते. ते माझ्या नातेच्या जनतेने, माझ्या त्या मतदारसंघातल्या बांधवांनी, बहिणींनी, भावांनी, सगळ्यांनीच की ते त्यांचे फोल ठरवलेले आहेत आणि विकासला थोड्या थोडक्यानं 5000च्या पुढे मताधिक्याने निवडून दिलेला आहे. मी त्या नातेकर मतदारांचं, नातेवाईकांचा आभार मानतो.
कारण की मी फक्त 7-8 दिवसच प्रचारामध्ये होतो आणि ही निवडणूक कार्यकर्त्यांनी हाती घेतली होती. त्याबद्दल सर्व कार्यकर्त्यांच्या, शिवसेना पक्षाच्या, अगदी माझा पोलादपूर असेल, महाड असेल, माणगाव असेल, आपण पाहिलं असेल तर प्रचंड मेहनत सर्व कार्यकर्त्याबद्दल हा कार्यकर्त्यांचा विजय आणि माझ्या नागरिकांचा विजय.
नगरपालिका निवडणुकीमध्ये एक राडा झाला होता, त्या प्रकरणी तुम्हाला दोषी आरोपी करण्यात आलं होतं. नंतर बरंच प्रकरण गाजलं होतं, तरी देखील तुम्ही विजय झालेला आहे, काय?
नाही, नगरपालिकेचा जो विषय होता, नगरपालिकेचा गुलाल लावला नव्हता आणि आमच्या नगराध्यक्षांनी पण ठरवलं होतं की जेव्हा विकास गोगावले निवडून येतील आणि सर्व शिवसेनेची सीटा येतील, त्यामुळे त्यावेळेला आम्ही गुलाल लावणार. म्हणून आज नगरपालिकेच्या नगराध्यक्षाचा पण गुलाल आणि शिवसेनेच्या पाचही जिल्हा परिषद सदस्य निवडून आले महाड तालुक्यातल्या आणि 10 पैकी 9 पंचायत समिती सदस्य रेकॉर्ड ब्रेक मतांनी निवडून आल्यात. म्हणून फक्त इथं एकच फॅक्टर चालतो, तो म्हणजे भरत शेठ गोगावले.